नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते होणार प्रतिमा आणि प्रतिभा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. रत्नागिरी साळवी स्टॉप येथील ओम साई मित्रमंडळाने साकारला आहे गोसंवर्धन देखावा. आणि राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आप्पासाहेब साळवी यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी दुःखद निधन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. प्रतिमा आणि प्रतिभा या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे माननीय न्यायाधीश अभय ओक हे चौदा सप्टेंबर रोजी रत्नागिरी दौऱ्यावर येणार असल्याची माहिती ज्येष्ठ विधितज्ञ विलास पाटणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय अभय ओक साहेब प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाच्या प्रकाशनाला चौदा सप्टेंबर शनिवार सकाळी साडेदहा वाजता आपल्या मंगल कार्यालयामध्ये येत आहेत.
त्याशिवाय मुंबई उच्च न्यायालयाचे तीन न्यायमूर्ती येत आहेत. त्यामध्ये आमचे पालक जज माधव जामदार साहेब आहेत, आता गोवा बेंचला असलेले न्यायमूर्ती मकरंद कर्णिक साहेब आहेत आणि न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई ज्यांचा इंग्रजी साहित्यावर मोठा प्रभाव आहे, आणि आमचे प्रधान जिल्हा न्यायाधीश माननीय सुनील गोसाई साहेब, ही सगळी मातब्बर माणसं या प्रकाशनाला येत आहेत. साधारणतः सोळा जजेस आणि सहा सहा सोळा वकील सहा जजेस अशांचा एक समीक्षात्मक अंगाने दांडोळा घेतला आहे आपण. आणि या सगळं पुस्तक लिहिण्यामागे दोनच प्राम प्रामाणिक हेतू आहेत. आज वकिली क्षेत्रामध्ये जी जाणीव आणि तरुण मुलं धडपडत आहेत त्यांना कुठल्या दिशेने प्रवास करायचा आहे याचं एक आकलन आणि मार्गदर्शन व्हावं आणि ते मार्गदर्शन या पुस्तकात त्यांना नक्की सापडेल याच हेतून या पुस्तकाचं लिखाण केलं आहे. या पुस्तकामध्ये राम जेठमलानी आहेत, नानी पालखीवाला आहेत, राम आपले न्यायमूर्ती रानडे आहेत, खारेगाट साहेब आहेत, अशी सगळी मोठी माणसं आहेत, सोली सोराबजी आहेत. म्हणून मला वाटतं की असं प्रथमच घडतंय, मला असं वाटतं की एका पुस्तक प्रकाशनाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती येणं आणि ती सुद्धा इतक्या मुंबईतनं दिल्लीतनं मु रत्नागिरीत येणं ही तुमच्या आमच्या सर्वांचीच एका भाग्याची आणि प्रतिष्ठेची गोष्ट आहे. तर एवढा मोठा प्रतिष्ठित मोठा माणूस न्यायक्षेत्रातील आपल्या सर्वांच्या कोकणच्या प्रेमापोटी येत आहेत, तर याला योग्य ती प्रसिद्ध प्रसिद्धी आपण द्यावी आणि तुम्ही कार्याला उपस्थित राहावं अशी तुम्हाला मी विनंती करतो.
रत्नागिरी साळवी स्टॉप येथील ओम साई मित्रमंडळाने यावर्षी गोसंवर्धन विषयाला अनुसरून अत्यंत सुंदर असा देखावा सादर केला आहे. आजच्या युगात जिथे गोहत्या होते त्यावर डोळ्यात अंजन घालणारा हा देखावा असून ऋषीमुनींपासून गाई गुरांचं संगोपन कसं केलं जातं तसंच आपणही केलं पाहिजे असा संदेश देणारा हा देखावा या मंडळाने सादर केला आहे. हा देखावा संपूर्ण इको फ्रेंडली असून गेल्या तीस वर्षांपासून ओम साई मित्रमंडळ सामाजिक प्रबोधन करणारे देखावे साकारत आहे आणि त्याला रत्नागिरीकरांचा उदंड प्रतिसाद मिळत असतो.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आणि भाजप सेना युतीच्या सत्तेमधील राजापूर मतदारसंघाचे आमदार विजय तथा आप्पासाहेब साळवी यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालं आहे. आप्पासाहेब साळवी हे सर्वांनाच सुपरिचित होते. अलीकडच्या व्यावहारिक राजकारणावर ते आसूड ओढायचे. थेट आणि भेदक बोलणारे आप्पा राजकारणातले अनेकांचे गुरु होते. बाळासाहेबांच्या सुरुवातीच्या काळातील मोजक्या सैनिकांमध्ये आप्पांचा समावेश होता. भाजप आणि शिवसेना यांच्या युतीच्या कालावधीत एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आप्पासाहेब साळवी हे राजापूरमधून विजयी झाले. जुनी शिवसेना रत्नागिरी जिल्ह्यात रुजवणारे आप्पासाहेब संपूर्ण जिल्ह्यात सुपरिचित आहेत. त्यांनी आमदारकीच्या काळात अनेक विकास कामं केली. आजही आप्पांना मानणारा वर्ग आहे. भाजपाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचे आप्पा हे सासरे असून आप्पांचे सुपुत्र बाळू साळवी आणि सुनबाई यासुद्धा राजकारण समाजकारणात सक्रिय आहेत. R K digital cable network आणि के टी व्ही न्यूज परिवारातर्फे आप्पासाहेब साळवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अंतर्गत स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता या मोहिमेचा शुभारंभ अठरा सप्टेंबर रोजी होणार आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या मोहिमेत सर्व विभागांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात याबाबत बैठक घेण्यात आली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, उपजिल्हाधिकारी मारुती बोरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, कौशल्य विकास विभागाच्या सहाय्यक आयुक्त इनुजा शेख आदी उपस्थित होते. क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. यावेळी जिल्हाधिकारी श्री सिंग म्हणाले, उपविभागीय अधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावर विविध विभागांची बैठक आयोजित करावी. या मोहिमेत सहभागी होण्यासाठी सर्वांना सूचना द्या. वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम करावेत, त्याचबरोबर त्यांचं छायाचित्र पोर्टलवर अपलोड करावेत. समुद्रकिनारे स्वच्छता बाबतीतही सर्वांनी नियोजन करावं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पुजार म्हणाले, सफाई मित्रांना लाभ द्यायचा आहे, त्याचबरोबर टाकाऊपासून टिकाऊ यासाठी तसंच विविध स्पर्धांसाठी पारितोषिकही देण्यात येणार आहेत. सहकारी गृहसंस्था, विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक या सर्वांना या उपक्रमात सहभागी करून घ्यावं असंही त्यांनी सांगितलं. आली आली गौराई सोनं पावलांच्या रूपानं, आली आली गौराई धनधान्याच्या रूपानं असं म्हणत घरोघरी ज्येष्ठा गौरींचं अगदी थाटामाटात आगमन झालं आहे.
गौरीचं आवाहन ज्येष्ठा नक्षत्रावर होतं म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात. काही कुटुंबात गौरीचे मुखवटे असतात, तर काही ठिकाणी पाणवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्याची पूजा करतात. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात गौरी आवाहन मोठ्या उत्साहात, आनंदात आणि वाजत गाजत झालं. त्याची झलक खास के टी व्हीच्या दर्शकांसाठी. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते होणार प्रतिमा आणि प्रतिभा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. रत्नागिरी साळवी स्टॉप येथील ओम साई मित्रमंडळाने साकारला आहे गोसंवर्धन देखावा. आणि राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आप्पासाहेब साळवी यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी दुःखद निधन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.